नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक न्यूजपेपरला आलेली बातमी आहे की शासन निर्णय म्हणण्यापेक्षा त्याला शासन आदेश म्हणूया. एक शासनाचा आदेश गेला आहे सामाजिक न्याय विभागाचा. जसं की तुम्ही ऐकलं असेल, शिक्षक भरतीमध्ये ज्या ठिकाणी शिक्षकांची भरती झाली नव्हती त्या शाळेमध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये कंत्राटी पद्धतीने आउटसोर्सिंगद्वारे काही विद्यार्थ्यांना तिथे नियुक्त करण्यात आलं होतं. त्याला कारण काय होतं की विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी जोपर्यंत शिक्षक तिथे भरती होत नाही तोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसवर आउटसोर्सिंग करून तात्पुरत्या स्वरूपात तिथे आपण शिक्षक अपॉइंट केला होता. त्याचे GR पण निघाले होते, 20 20 पेक्षा कमी, नंतर 10 10 पेक्षा कमी, नंतर आता परत GR निघून ते आता शिक्षक भरतीद्वारे ते विद्यार्थ्यांना आता त्या सेवेवरनं काढून टाकण्यात आलेलं आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. आता हे नवीन एक न्यूज पेपरला तुम्हाला बघायला मिळेल. याचे GR मी चेक केले, GR तर मला भेटला नाही, पण पेपरची बातमी आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी माझ्यापर्यंत ही बातमी पाठवली. सो ही बातमी अशी आहे की सामाजिक न्याय विभागाकडून आता आउटसोर्सिंगद्वारे काही पदं भरली जाणार आहे आणि ते पण कारण तेच आहे, जोपर्यंत काय म्हणूया आपण कायम स्वरूपात पदं इथे भरती होत नाही तोपर्यंत ही आउटसोर्सिंगनी ही पदं भरली जाणार अशी बातमी आलेली आहे. आणि असं जर आलं तर हे विद्यार्थी गेले वर्षभरापासून अभ्यास करतात, काही वर्षांपासून अभ्यास करतात, त्यांना ही बातमी असून काय वाटेल? तर सरकारने अशा काही गोष्टी निगेटिव्हिटी नाही करत पाहिजे. जोपर्यंत कायमस्वरूपी भरती होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात घेणे कितपत योग्य आहे? विद्यार्थी वेटिंगला आहे, हे भरती करायला पाहिजे ना. थोडक्यात तुम्ही हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला काय वाटतं तेही मला कमेंटमध्ये कळवा. डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला माहिती आहे, विथ प्रूफ सगळं मी दाखवायचा प्रयत्न करतो आणि जर नसेल तर तेही तुम्हाला मी सांगत असतो काय गोष्टी खऱ्या आणि काय गोष्टी खोट्या आहेत. सो बघूया ही कंत्राटी भरती म्हणजे काय. शिक्षक कंत्राटी भरती आपण पचवली, रुचवली, नंतर ती कॅन्सल झाली, ठीक आहे, पण आता परत काय लिपिक आणि गृहपाल. आता लिपिक हे पद, गृहपाल हे पद किती मोठं पद आहे, ज्याच्या हातामध्ये इकॉनॉमिकली काही गोष्टी असतात. गृहपाल हे पद तुम्हाला माहिती आहे किती वार्डन म्हणतो आपण त्याला, म्हणजे पूर्ण जबाबदारी यांच्याकडे असते. हे पद जर तुम्ही आउटसोर्सिंग करणार तर कसं होणार? ती बातमीकडे घेऊन जा. तुम्हाला तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो, शिक्षक भरती संदर्भातले आपल्या बॅचेस, नवीन बॅच आपण लॉन्च केली आहे ग्रुप 5.0 आणि सरळ सेवेच्या आपण बॅचेस आहे, सरळ सेवा सर्वसमावेशक नावाची, ते पण आपण घेऊ शकतो. ते शिवजयंती निमित्त सगळ्या कोर्सेसवरती 25% ऑफ आहे आणि शिक्षक भरतीची ही गुरु 5.0 बॅचवर तुम्हाला 50% ऑफ आहे, 1999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. आपण लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा ह्या नंबरला काही मदत लागली तर कॉल करू शकता. त्याचबरोबर 170 रुपयामध्ये तुम्हाला शिक्षक भरतीचं 50% ऑफमध्ये बुक्स पण अवेलेबल आहे, आपण हे पण ॲपवरनं परचेस करू शकता. आता गृहपाल आणि लिपिक पदेही आउटसोर्स होणार असं ह्या मथळ्याखाली ही जाहिरात आली आहे. लोकमतनी ही जाहिरात दिलेली आहे, नागपूरच्या डिव्हिजनला ही जाहिरात आलेली आहे आणि यात सांगितलं त्यांनी, बघा काय सांगितलं यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, नियमित भरती होईपर्यंत उपाययोजना. आता ही उपाययोजना कितपत योग्य आहे? उपाययोजना करण्यापेक्षा तुम्ही ही असंख्य विद्यार्थी, लाखो विद्यार्थी महाराष्ट्रातले असे आहेत की ज्यांना गरज आहे सरकारी नोकरीची, किती वर्षापासून अभ्यास करताय, तात्पुरतं कशाला घ्या की पटकन भरती करून, का वेळ लावताय? वेळ लावता, ऍड पण लवकर देत नाही, ऍड आली की एक्झाम लवकर घेत नाही, एक्झाम घेतली तर निकाल लवकर, निकाल आला तर नियुक्ती लवकर नाही. मग अशा गोष्टी तुम्ही सांगता आम्हाला परत, हे चुकीचं आहे. दुसरं काय, आता हा जो निकाल आहे किंवा हे आउटसोर्सिंग जे करायचं त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे 33 जिल्ह्यांसाठी कार्यालयामध्ये भरती होणार आहे. 33 जिल्हे महाराष्ट्रात आहेत, 36 जिल्हे, त्यात ते 33 जिल्ह्यामध्ये आउटसोर्सिंगद्वारे हे पद भरले जाणार आहे. आता 3 जिल्हे कोणते सोडले ते त्यांनाच माहिती, त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊ बघा. आता हे तुम्हाला दिसत नसेल, मी वाचून दाखवतो तुम्हाला. 33 जिल्ह्यातील कार्यालयामध्ये भरती होणार आहे. कोणती? गृहपाल आणि लिपिकची. त्यात त्यांनी सांगितलं बघा, 33 जिल्ह्यांमध्ये सामाजिक न्याय भवनाच्या इमारती आहेत, साहजिक 3 जिल्ह्यात नाहीये. या इमारतींमध्ये समाज कल्याण विभागाची सर्व क्षेत्रीय कार्यालय, मागासवर्गीय विकास महामंडळाची कार्यालय, सभागृह, संगणक प्रशिक्षण केंद्र, माहिती केंद्र, ग्रंथालय आदी आहेत. या सेवांमध्ये ही भरती होणार आहे. कोणती भरती? आउटसोर्सिंग करणार आहे, भरती प्रक्रियेतनं नाही होणार आहे. त्यात त्यांनी अजून काय सांगितलं बघा, आता हे वाचून दाखवतो तुम्हाला लक्षात येत नसेल तर. सामाजिक न्याय विभागात साफसफाईच्या कर्मचाऱ्यानंतर, आता काही ठिकाणी ऑलरेडी आउटसोर्सिंग केलं होतं, कोणाचं? साफसफाई कर्मचारी. त्यानंतर आता बघा, वसतिगृहातील गृहपाल व वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिकांची पदेही आउटसोर्सिंगद्वारे भरले जाणार आहेत. आता ही पदं ड लेवलची होती, ग्रुप डी ची होती, ठीक आहे, भरलं तर हरकत नाही, तुम्हाला सफाई कर्मचारी पाहिजे होता, शिपाई पाहिजे होता, पण तुम्ही गृहपाल आणि वरिष्ठ कनिष्ठ लिपिक अर्थात ते पण नाही भरायला पाहिजे, पण काही लेवलपर्यंत ठीक आहे समजू शकतो आपण. मग ही गृहपाल आणि वरिष्ठ कनिष्ठ लिपिकची पदं तुम्ही भरणार आहात आउटसोर्सिंगद्वारे, ज्यांच्या हातामध्ये कार्यालयाचे भरपूर कामं त्यांच्या हातात असतात. लिपिककडे तुम्हाला माहिती किती काम असतं, पूर्ण कार्यालयाचा बाबूच तो असतो, म्हणजे लक्षात घ्या. आणि त्यात गृहपाल हे पद आहे, हे पद जर तुम्ही आउटसोर्सिंग करणार तर मग म्हणजे किती डेंजर झोनमध्ये असणार ते विभाग, लक्षात घ्या. सामाजिक न्याय विभागाद्वारे या संदर्भात शासन आदेश जारी करण्यात आला. आता शासन आदेश म्हटलंय त्यांनी, शासन निर्णय नाही झालेला. हा निर्णय म्हटलं की आपण लगेच शासन निर्णय चेक करतो, त्यात नाही भेटला. मी तुम्हाला ते पण दाखवतो. शासन आदेश आलेला आहे, पण शासन आदेशाची प्रत माझ्यापर्यंत अजून आलेली नाही. ही फक्त न्यूज पेपरची बातमी तुम्हाला मी सांगतोय. 100% बातमी आली म्हणजे ही शासन आदेश पण आलेला आहे, फक्त तो सापडला नाही मला अजून, सापडला तुम्ही मला पण पाठवून द्या. ओके. सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग बघा, सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभाग हा एक विभाग आहे. तुम्ही शासन निर्णयाच्या वेबसाईटला जर गेलात ना तुम्हाला बघायला मिळतो हा शासन न्याय विशेष सहाय्य विभाग. अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालय, शासकीय वसतिगृह लक्षात ठेवा, शासकीय निवासी शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन आदी कार्यालयातील साफसफाई कामांसाठी लागणारे मनुष्यबळ हे अगोदरच आउटसोर्सिंगद्वारे उपलब्ध करून दिले जात आहे. आता विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील कामासाठी शिपाई, चौकीदार व महिला काळजी वाहक तसेच विभागाअंतर्गत सद्यस्थितीत रिक्त असलेले कोणती पद आहेत माहित आहे बघा, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक व गृहपाल या पदांच्या सेवा नियमित भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आउटसोर्स करण्यात येणार आहे. लक्षात घ्या तुम्ही, शिपाई, चौकीदार, लिपिक, महिला काळजीवाहक, गृहपाल या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यासाठी सेवा पुरवठादारास सेवा शुल्क अदा करणे व तत्वावर ई निविदा प्रक्रिया राबवून सेवा उपलब्ध करून घेण्याची कार्यवाही आयुक्त स्तरावर करण्यात यावी असे या शासन आदेशात स्पष्ट करण्यात आलेले आहे. शासन आदेश निघालेला आहे, तात्पुरत्या स्वरूपात ही पदं भरली जाणार आहेत. या संदर्भात जर वेळोवेळी आपण म्हणजे विद्यार्थ्यांनी बघा, एक शिक्षक म्हणून आम्ही आमची टीम किती असणार आहे, 100, 200, 300, 400, पण विद्यार्थी म्हणून तुम्ही जर एकत्र आलात तर मोठ्या लेवलला लाखोमध्ये विद्यार्थी आहे, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी इथे आवाज उठवणं गरजेचं आहे. त्या संदर्भात ट्विटर कॅम्पेनिंग, ट्विटरमध्ये पण भरपूर दम आहे बघा. ट्विटर आपण लास्ट टाइम बंद केलं होतं. काय असते, तुम्ही जेव्हा ऑफलाईन इथे आंदोलन करतात ना त्यावेळेस मात्र काय उगाच विनाकारण हिंसक वळण येतं, उगाच कोणतरी हिंसा करतं आणि मुलांवरती केसेस होतात आणि उगाच विनाकारण मुलांचं करिअर पण बर्बाद होतं. सो ट्विटरच्या माध्यमातून, त्यानंतर तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित मंत्रालयांना, संबंधित मंत्र्यांना आपण निवेदन देणं पण गरजेचं असणार आहे. सो असं प्रोसेस आपण जर राबवली, तुम्हाला माहिती तुमच्या विरोधी पक्षामध्ये बसलेले जे असतील आमदार असतील, तुमचे आजी माजी आमदार असतील, त्यांना पण निवेदन देणं गरजेचं आहे. या माध्यमातून आपल्याला हे करावं लागणार, दुसरा पर्याय नाही आहे. असं जर चाललं तर काय होणार आहे. सो शासन निर्णय मी जाऊन चेक केला, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, GR असं काय आलेलं नाही अजून. शासन निर्णय आपण देणार होतो, असा GR तर काय आलेला नाहीये. हा आदेश आलेला आहे, म्हणजे त्या डिपार्टमेंटकडनं हा आदेश एक पत्रक काढण्यात आलेला आहे संबंधित डिपार्टमेंटला, त्यांना सांगण्यात आलेला आहे. हा आदेश इथे बघायला मिळत नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारच्या ह्या गोष्टींचं काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यावरती आवाज उठवला पाहिजे नाही उठवला पाहिजे ते पण सांगा. आणि सर्व शिक्षक, तुम्ही म्हणाल सर तुम्ही शिक्षक म्हणून तुम्हाला मी म्हटलं, मी 100, 200, 300 मार्गदर्शक महाराष्ट्रामध्ये असे जे की करतील हे काम, पण मोठ्या संख्येने विद्यार्थी जर पाठपुरावा केला, विद्यार्थ्यांनी एकत्र आलं तर हा मोठं काम होऊ शकतं. सो अशा गोष्टी होऊ नये यासाठी नक्कीच आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर असणार आहे. सो परत एकदा मी तुम्हाला सांगू शकतो, काही याच्याबद्दल अडचण असेल तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. ही न्यूज पाहिजे असेल तर टेलिग्रामला मी टाकून देतो, एकदा बघून घ्या. शासन आदेश फक्त जो लिखित स्वरूपात आहे तुम्हाला भेटला नाही, तुमच्याकडे असेल तर नक्की आम्हाला पाठवा. मी पण चेक करतोय, अजून निर्णय झालेला नाहीये, म्हणजे GR तर आलेला नाहीये, पण आदेश निघालाय. आदेश आणि जी निर्णय फरक आहे. निर्णय हा शासनाचा निर्णयाच्या वेबसाईटला येतो, आदेश हा संबंधित डिपार्टमेंटचा असतो, त्यांचं परिपत्रक गेलेलं असतं. ओके, सो असं काही घडणार याची इथून पुढे काळजी घेऊ आपण. आणि याच्या पाठीमागे घडलंय त्याच्यावरती आपण ऑलरेडी बऱ्या प्रमाणात आंदोलनं केलेली आहे आणि त्याला यश पण आले. शिक्षक भरती संदर्भात तुम्हाला माहिती आहे की त्यांनी ते GR आता कॅन्सल केलेले आहेत. सो इथे पण असं होऊ नये यासाठी आपण नक्की काळजी घेऊ. आणि भरती प्रक्रिया राबवा ना तुम्ही, भरपूर विद्यार्थी बाकी आहेत.
हे कशाला आउटसोर्सिंग करतात? मुलं आहे वेटिंगमध्ये, चांगले चांगले विद्यार्थी, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी आहे, टॉपर विद्यार्थी आहे, त्यांना जॉबची गरज आहे. सो पटकन त्यांची भरती प्रक्रिया राबवून त्यांनाच ते पद द्यावं अशी विनंती आपण शासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून पण करूया. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.